सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेले 2 दिवस झालं कोल्हापूर, सातारा, सांगली वन क्षेत्रातील जे काही लिस्ट लागलेली होती काल परवा, मुलांचे प्रश्न आले होते की सर एका दिवशी डॉक्युमेंट, एकाच दिवशी शारीरिक पात्रता आणि एकाच दिवशी धाव चाचणी होणार काय? अशा पद्धतीनं असंख्य प्रश्न होते, त्याच्यावरती आज उत्तर असणार आहे आपलं. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की फॉरेस्ट गार्डसाठी, त्याच्या अगोदर मुंबई पोलीससाठी, त्याच्यानंतर तलाठी भरतीसाठी खूप महत्त्वाचा चॅनल ठरलेला आहे. सो जाता जाता या चॅनलचा एक हिस्सेदार, एक भागीदार बनायचा आहे, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. ओके, सो एकदम पहिला GR काय सांगतोय बघूया. तो GR सांगितल्यानंतर मग मी तुम्हाला आपलं सांगतो की कशा पद्धतीने होणार आहे. ओके, don't वरी, काळजी घेऊ नका, मी प्रॉपर सांगेन. यानंतरचा व्हिडिओ हा तुमची शारीरिक क्षमता चाचणी किंवा शारीरिक क्षमता किंवा कशी चेक करणार ह्या व्हिडिओ असेल, आणि त्याच्यानंतर तुमचं BMI कसं कॅल्क्युलेट करणार किंवा BMIमधून डिस्क्वालिफाय करणार काय वगैरे वगैरे खूप सारे प्रश्न आहेत, किंवा BMI कसे कॅल्क्युलेट करतात किंवा कसे काढतात ह्याचा पण व्हिडिओ येणार आहे. सो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. एकदम शांत पद्धतीनं हा GR मी सांगतोय, तेवढाच एक पेज आहे, त्याच्यावरती सगळं आहे. सो शेवटपर्यंत बघायला विसरू नका, एकदम शांतपणे बघायचं आहे. बघा काय सांगतोय. प्रकरणी भरती प्रक्रिया या टप्प्यामध्ये प्रादेशिक निवड समितीच्या स्तरावरून ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान 45% गुण मिळालेल्या एकूण 44,233 उमेदवारांची कागदपत्र तपासणी व शारीरिक पात्रता तपासणीची कार्यवाही करायची असून, फक्त काय सांगितलं बघा, कागदपत्र तपासणी व शारीरिक पात्रता तपासणी आहे फक्त, याच्यामध्ये धाव चाचणीचा उल्लेखच नाही केला. ओके, याच्या अगोदर अहमदनगरचे एक 3-3.5 हजार पोरं होती फक्त, एवढीशीच होती, त्याच्या कितीतर पटीनं आहेत, कितीतर पटीनं आहेत, जवळजवळ 15 पटीनं मुलं आहेत ही, त्यामुळे एका दिवशी एवढं घेणं पॉसिबल नाही. सो पुढं GR काय सांगतोय बघूयात. हां, उमेदवारांची संख्या व शासनाने दिलेली कालमर्यादा याचा विचार करून प्रादेशिक निवड समितीच्या मान्यतेने कागदपत्र व शारीरिक पात्रता तपासणीची कारवाई कोल्हापूर वनवृत्तातील कोल्हापूर, सांगली व सातारा या जिल्हा मुख्यालयाच्या खालील ठिकाणी पूर्ण करण्याची आहे, असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्याकरता निश्चित केलेल्या तपासणी केंद्राचा पत्ता पुढीलप्रमाणे, म्हणजे काय सांगितलं तुम्हाला, तुमची जे काही कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी जी आहे ती एका दिवशी होणार आहे, आणि त्याचं त्यांनी ॲड्रेस दिलं आहे पुढे. ओके, ते ॲड्रेस पण बघूया आणि त्याच्या खाली पूर्ण महत्त्वाचे व्हिडिओ, महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते मुद्देसुद्धा आपण घेणार आहोत. एक कोल्हापूरचं तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे, वन विश्रामगृह कोल्हापूर, नाना नानी पार्क समोर, पितळी गणपती मंदिरजवळ, ताराबाई पार्क कोल्हापूर.
CBSला तुम्ही सेंट्रल बस स्थानकला उतरला की त्याच्याबरोबर 3 मिनिटाच्या अंतरावरती, 4 मिनिटाच्या अंतरावरती तुम्ही जर गाडीने गेला किंवा रिक्षाने जर गेला तर एकदम जवळच्या जवळ 5 मिनिटाच्या अंतरावरती हे स्थळ आहे, म्हणजे ॲड्रेस आहे. सांगली उपवन संरक्षक सांगली यांचे कार्यालय जकात नाक्यासमोर हनुमाननगर कुपवाडला आहे, MIDC. Okay, साताऱ्याचं आहे उपवन संरक्षक सातारा यांचे कार्यालय वन भवन गोडोली रोपवाटिका परिसर सातारा असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. हे झालं तिघांचे ॲड्रेस. आता खूप महत्त्वाचा विषय आहे, पुढे बघूयात. प्रकरणी वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध गुणवत्ता यादी, जी आता गुणवत्ता यादी आता पुढं आलेली आहे, मधील जी गुणवत्ता यादी आहे त्यातील मधील पात्र उमेदवार प्रथम 44,233 उमेदवारांची कोल्हापूर, सांगली व सातारा या 3 ठिकाणीसाठी विभागणी करण्यात आलेली आहे. कोल्हापूर, सांगली व सातारा या ठिकाणी नियोजित कागदपत्र व शारीरिक पात्रता तपासणीचे वेळापत्रक परिशिष्ट अनुसार यासोबत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. म्हणजे सरळ सरळ सांगितले, कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही ठिकाणी ते 44,233 मुलं डिवायडिंग केलेत. कशासाठी? तुमची कागदपत्र तपासणी आणि शारीरिक क्षमता चाचणी, म्हणजे तुमची काही ती उंची विंची वगैरे वजन वगैरे असेल त्या पद्धतीने ते चेकअप वगैरे करतील. आता त्यांनी सांगितले, पुढे बघूयात दुसरा टप्पा त्यातलाच. ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांनी सर्वप्रथम उपयुक्त येथे लिंकमध्ये दिलेल्या गुणवत्ता यादीतील स्वतःचे अनुक्रमांक काळजीपूर्वक अवलोकन करावे. त्यानंतर त्याचे गुणवत्ता यादीतील अनुक्रमांकानुसार निश्चित केलेल्या तपासणीच्या ठिकाणी तपासणीच्या दिनांकात सकाळी 9 वाजता उपस्थित राहायचं म्हणून सांगितले. तुम्हाला जिल्ह्यात तुमचा नंबर जो आहे त्या नंबरमध्ये तुमचं कुठल्या जिल्ह्यामध्ये दिलं आहे त्या जिल्ह्याला त्या त्या ॲड्रेसला तुम्ही सकाळी 9 वाजता पोहोचायचं म्हणून सांगितलेलं आहे. तुम्ही कमीत कमी 8पर्यंत तरी पोहोचायचा प्रयत्न करा, 1 तास अगोदर. तिसरा, तसेच उमेदवारांनी कागदपत्र व शारीरिक तपासणीसाठी उपस्थित राहतेवेळी आवश्यक कागदपत्रांची यादी सोबतच्या परिशिष्ट ब प्रमाणे असून उमेदवारांनी त्यांच्या जात प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार त्यांना लागू असलेल्या कागदपत्रांची मूळ प्रत व त्यांच्या सत्यप्रती अथवा स्वसहाय्यांकित छायांकित प्रत्येकी एक, म्हणजे तुमचे झेरॉक्स जो आहे तो एक एक त्यांनी काढून आणायला सांगितलेला आहे आणि तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो पण सांगितलेला आहे. नंतर चौथा मुद्दा आहे कागदपत्र तपासणी व शारीरिक पात्रता तपासणीमध्ये दोन्हीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांना हा खूप महत्त्वाचा विषय आहे. आता तुमचा जो प्रश्न होता त्याचं उत्तर, कागदपत्र तपासणी व शारीरिक पात्रता तपासणीमध्ये दोन्हीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांना धाव चाचणीसाठी बोलण्यात येईल. म्हणजे आता काय होणार आहे, परत परत सरळ क्लिअर झालं की वनवृत्तानुसार आता महत्त्वाचं काय होणार तुमचं कागदपत्र तपासणी <clears throat> आणि शारीरिक क्षमता चाचणी हे पहिला चेक होणार. त्यामध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची ज्यावेळी ते पात्र ठरतील त्यावेळी तुम्हाला काय करणार आहे, ग्राउंडसाठी बोलण्यात येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये सुरुवातीला जे फ्रॉड मुलं आहेत किंवा ज्याच्याकडे अनलिगली डॉक्युमेंट आहेत किंवा इनकम्प्लीट डॉक्युमेंट आहेत त्या मुलांना याच्यामध्ये फटका बसणार आणि ती मुलं बाहेर पडणार. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. हे मुंबई पोलीसला अगोदर व्हायला पाहिजे होतं अशा पद्धतीनं. हे वनरक्षकला हे आता झालं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हे शेवटी करून आटापिटा करून का उपयोग नाही, मग प्रामाणिक मुलं वेटिंगला पडतात. अशा पद्धतीचं एक उत्तम उदाहरण वनरक्षक या पदासाठी घेतलेल्या सर्व समितीचे मी मनापासून आभार मानतो की पहिल्यापासून मी सांगत होतो अगोदर की आम्हाला अशाच पद्धतीनं पाहिजे, वैयक्तिक माझं मत होतं आणि त्यांनी तेच केलेलं आहे की पहिला स्ट्रिक्टली डॉक्युमेंट चेक केलेले आहेत. डॉक्युमेंट चेकिंगमध्ये जर बाहेर पडला तर त्याचं पुढचं काहीच होणार नाही. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता पुढे त्यांनी सांगितलेले धाव चाचणीसाठी बोलण्यात येईल म्हणून सांगितले. धाव चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी व धाव चाचणीचे सविस्तर वेळापत्रक वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत त्याच्यामध्ये जे पात्र ठरलेले उमेदवार त्यांची नावं आणि त्यांची लिस्ट आणि त्यांचं टाइम टेबल एकंदरीत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे याच्यानुसार आता यानंतर परत एकदा तुमची लिस्ट लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कोल्हापूर वनवृत्तातील रिक्त पदांच्या भरतीकरता ऑनलाईन लेखी परीक्षेनंतर कागदपत्र शारीरिक पात्रता तपासणीकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांची मोठ्या मोठ्या प्रमाणावरील संख्या व कारवाईची कमी कालावधी याचा विचार करून प्रादेशिक निवड समितीच्या मान्यतेने उमेदवारांना केवळ या जाहीर सूचनेच्या आधारे तसेच आवश्यकतेनुसार ईमेल अथवा वैयक्तिक संदेशाद्वारे तपासणीसाठी उपस्थित राहण्यास कळवण्यात येत आहे. म्हणजे काय करणार आहेत, तुम्हाला एकतर ईमेल येईल किंवा तुम्हाला एकतर टेक्स्ट मेसेज येईल किंवा तुमची लिस्ट पण लागणार आहे. या तिन्हीपैकी एक होईल किंवा दोन होईल. लिस्ट तर लावावीच लागते, लिस्ट लागल्यानंतर सगळ्यांना कळूनच येईल, पण त्यांचं मेल पण येईल आणि त्यांची मेसेज पण येईल, टेक्स्ट मेसेज. त्यामुळे नंबर देत असताना प्रॉपर नंबर द्या, चुकीचे नंबर देऊ नका. तरी सर्व पात्र उमेदवारांनी या जाहीर सूचनेच्या आधारे त्याच्या कागदपत्र व शारीरिक पात्रता तपासणीसाठी निश्चित केलेल्या दिवशी निश्चित करण्यात आलेल्या ठिकाणी न चुकता उपस्थित राहावे असं सरळ सरळ सांगितलेले आहे. जी गुरुप्रसाद, सदस्य सचिव, प्रादेशिक निवड समिती तथा उपवनसंरक्षक कोल्हापूर असं त्यांनी सांगितलेलं आहे. याची नोंद घ्या. आता एकंदरीत तुम्हाला कळालं असेल की बाबा कोल्हापूर वन क्षेत्रातील कशा पद्धतीने होणार आहे. तर पहिलं आता डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, तुमच्या नंबरनुसार तुमचे डॉक्युमेंट चेकिंग होणार. डॉक्युमेंट चेकिंगनंतर शारीरिक पात्रता चेक होणार आहे तुमची, आणि शारीरिक पात्रता झाल्यानंतर तुमची पात्र अपात्र ती लिस्ट लावतील. लिस्ट लावणारच आहेत, कारण डॉक्युमेंट ज्याची इनकम्प्लीट आहेत त्यांना बाहेरच काढणार, ज्यांची कंप्लीट आहेत त्यांची लिस्ट लावणार, ते पण तुमच्या मार्कांवाईज, तुमच्या गुणांद्वारे. ओके, अशा पद्धतीनं आता एकंदरीत लिस्ट लावतील आणि त्यानंतर मग तुमचं ग्राउंड चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता माझ्या मते तुमच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल की कोल्हापूर वन संरक्षक किंवा वन जे क्षेत्र आहे त्याच्यामधील वन विभागातील एकंदरीत फक्त पहिला होणार तुमचं डॉक्युमेंट चेकिंग आणि नंतर होणार तुमची शारीरिक क्षमता, त्याच्यामध्ये तुमची उंची बिंची सगळं मोजलं जाणार आहे. आता हा विषय झाला खूप महत्त्वाचा. सो व्हिडिओ आवडला असेल 100% तर एकदम शांत राहा. अजूनसुद्धा तुम्हाला ग्राउंडला दिवस आहेत, प्रॅक्टिस जोरात करा. शेवटच्या टप्प्यात आपण आहोत, लक्षात ठेवा. आता नाही तर कधीच नाही. शेवटची मुलींसाठी 12 मिनटं आयुष्य चेंज होईल तुमचं, पूर्णपणे लाईफच चेंजेबल होईल. आणि त्याच पद्धतीनं मुलांसाठी 17-18 मिनटं तीसुद्धा आयुष्यातली पूर्ण चेंज होऊन जाणार. जेवढं तुम्ही कस लावून तुम्ही प्रॅक्टिस कराल, कस लावून तुम्ही 17-18 मिनटांमध्ये याल. मी आधीच सांगितलं तुमच्या मागं किती झालं आहे, किती तुमचं ग्राउंड चुकलं आहे, किती तुम्ही हार मानलेत, ह्याच्याशी काही संबंध नाही. पण आता गोष्ट करत असताना प्रॉपर करा, पॉझिटिव्ह ठेवा, कारण 99% तुम्ही जर पॉझिटिव्ह असाल तर तुम्हाला 100% यश भेटणार, यात काही शंका नाही. फक्त 1% जरी निगेटिव्ह विचार असाल तर ते 99% लोकांना मारता येते, बरोबर. सो अशा पद्धतीनं प्रॅक्टिसच्या अगोदर तुमचं माइंडसेट हे पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, एकंदरीत तुम्हाला कळालं असेल की कशा पद्धतीनं ग्राउंड होणार आहे. यानंतर अजून एक लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतरच मग तुमचं ग्राउंड वगैरे सुरू व्हायला शक्यता आहे. समजलं? आता याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असतील तर 100% कमेंट करायला विसरू नका. आता याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे एक 3 तासामध्ये पडण्याचा प्रयत्न टाकतो मी, तर त्याच्यामध्ये शारीरिक क्षमता चाचणीमध्ये काय चेक केलं जाणार, कुणाला सवलत आहे, किती वजन लागतं, काय लागतं. आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे तो BMI कसा कॅल्क्युलेट करतात किंवा BMI कोणी फाउंड केला किंवा BMI किती लागतो, नॉर्मल किती आहे वगैरे वगैरे वगैरे, हे सगळं तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. सो चॅनलवर जे नवीन आहेत त्यांना सूचना आहे की याचा फायदा घ्यायचा असेल तर 100% जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. ओके, सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. जाताना प्रॉपर डॉक्युमेंट घेऊन जावा, जास्तीचे असले तर घेऊन जावा. आणि सरळ सरळ सांगितलं, याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय डॉक्युमेंट भरला असाल तर त्याचीसुद्धा ओरिजिनल प्रत तिथं लागणार म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. ओके, सो मी तर थांबतोय. धन्यवाद.